पुणे शहरामध्ये गेल्या 40 वर्षांपेक्षा जास्त समाजकारण राजकारण करणारे गणेश मंडळाचे भक्कम आधारस्तंभ, पुणे शहराचे दीपस्तंभ दीपक मानकर यांनी वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत समाज उपयोगी उपक्रम करून साजरा केलाय. पुणे शहरामधील दिव्यांग बंधू भगिनींसाठी व्हीलचेअर, अंध व्यक्तींना काठी, MPSCची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तकांचं वाटप, शालेय विद्यार्थ्यांना दप्तरांचं मोफत वाटप करण्यात आलंय. दीपक मानकर यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी केक, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू न आणता वह्या, पुस्तकं, फळं आणावीत असं आवाहन केलं होतं. त्यानुसार आलेलं सर्व साहित्य पुणे शहरालगत असणाऱ्या अनाथ आश्रम, वृद्धाश्रम इथे वाटण्यात आलंय. तसेच यावेळी तृतीयपंथी आणि महिलांकडनं 65 दिव्यांगांनी त्यांना ओवाळलं आहे आणि वह्या पुस्तकं तुला सुद्धा करण्यात आली आहे. याप्रसंगी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, वर्ध्याचे खासदार रामदास तडस, मुरलीधर मोहोळ, अंकुश काकडे, प्रवीण तरडे, अप्पा रेणुसे, मेघराज भोसले, प्रवीण चोरबोले तसेच धीरज घाटे, शुक्राचार्य वांजळे, राजेश पांडे, विविध क्षेत्रामधील प्रतिष्ठित व्यक्ती, मान्यवर मंडळी, नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते आणि त्यांनी दीपक मानकर यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
दीपक भाऊ आणि आमचे संबंध खूप जुने आहे. म्हणजे वय वर्ष 15 वर्षाचं असल्यापासून दीपक भाऊ आणि आमचे अगदी घरचे संबंध आहेत. दीपक भाऊंमुळं आम्हाला व्यायामाची आवड लागली. आम्ही आज जे निर्व्यसनी आहोत त्याच्यातही त्यांचा वाटा खूप महत्त्वाचा आहे, कारण पैलवान दीपक मानकर हे आमच्या पौडफट्याच्या मोकर तालमीमध्ये व्यायामाला यायचे आणि भाऊंवरचा तो व्यायामाची पद्धत पाहून आम्ही त्यावेळी सगळे व्यायामाची आमच्यात आवड निर्माण झाली. तेव्हापासून आज तागायत मी भाऊंचा मतदार सुद्धा आहे. भाऊंच्या वाढदिवसाला भरभरून प्रेम करणारे आलेत. आज आमची एवढीच इच्छा आहे की भाऊंचा पुढचा वाढदिवस हा आमदार दीपक भाऊ मानकरांचा वाढदिवस म्हणून आपण साजरा करायचा आहे आणि त्याच्यासाठी जीव तोडून प्रयत्न सगळेजण करतीलच. आज आपल्या मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या पाठीमागे सुद्धा भाऊ खंबीरपणे उभे आहेत आणि भाऊ जीवाचं रान करून दिवस रात्र मुरली अण्णासाठी फिरतायत. ही सगळी मुळशीच्या प्रामाणिक मातीतनं इथं शहरात आलेली माणसं आहेत आणि आज त्या शहरातून पुणे शहराला त्या मातीतून खासदार आणि लवकरच आमदार मिळणार आहे. ते सगळे तुमच्यासारख्या प्रेम करणाऱ्या माणसांमुळे.
मित्र असलेले दीपक भाऊ आज त्यांचा वाढदिवस आपण संपन्न करतोय. आलोट कार्यकर्त्यांचं आणि मित्रपरिवाराचं प्रेम आपण या ठिकाणी पाहतोय.
एक अतिशय सच्चील कार्यकर्ता,
भाऊंवरती अमाप प्रेम करणाऱ्या तमाम दर्दी मान्यवरांचं स्वागत आहे.
अडीअडचणीला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची पुणे शहरामध्ये ओळख आहे.
या ठिकाणी डाव्या बाजूने स्टेजवरती यायचं आहे, उजव्या बाजूने प्रस्थान करायचं आहे.
खरं म्हणलं तर पुणे शहराच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना जर का उमेदवारी दिली असती तर हे सगळं पाहिल्यानंतर ते निश्चितच निवडून आले असते.
एकाच बाजूने तुम्ही आलात की बरं पडेल, गर्दी होणार नाही, सर्वांना भावना छान भेटता येईल, शुभेच्छा देता येतील.
पण ठीक आहे, पक्षापक्षाचं राजकारण असतं. दीपक भाऊंनी आजपर्यंत अनेक काम चांगलं केलेलं आहे.
महाराष्ट्रातले लाडके अभिनेते सिद्धेश्वरजी झाडबुके तसेच अभिनेते दिग्दर्शक विनोदजी खेडकर, आपले मनपूर्वक स्वागत.
आज जरी ते वेगळ्या पक्षात असले तरी एक अडीअडचणीला मदत करणारा कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो.
भाऊंवरती प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक घटकातील
त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. पक्ष जरी वेगळा असला तरी आमची मैत्री या ठिकाणी निश्चितच कायम आहे, कायम राहणार आहे.
नागरिकांचं प्रेम आहे. कला, क्रीडा, शिक्षण, सामाजिक, शेती, उद्योजक हे शब्दात न मावणार आहे एवढं अमाप प्रेम आपण सर्वजण भाऊंवरती करतो.
पुणे शहराचे नेते दीपक भाऊ मानकर यांचा वाढदिवस आहे.
आणि भाऊंचा आंबे श्रीखंड सोहळा या ठिकाणी साजरा होत असताना त्यांना शुभेच्छा देण्याकरता भाऊ संख्येने आपण उपस्थित झालेला आहात.
लहानांपासून मोठ्यापर्यंत, सामान्यांपासून असामान्यांपर्यंत कला, साहित्य, संस्कृती, क्रीडा सर्व क्षेत्रामध्ये ज्यांचा वावर आहे, ज्यांचा संपर्क आहे, ज्यांचा सहभाग आहे आणि ज्यांचा सहयोग आहे, असे दीपक भाऊ मानकर यांचा आज वाढदिवस आहे.
हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सहर्ष स्वागत. सचिन यांनी व्यासपीठावर.
मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा मित्र म्हणून त्यांच्या वाढदिवसाला त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सागरे दीपक भाऊ मानकर यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या चरणी दीपक भाऊ मानकर यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी त्यांच्या वयाचे इतका वजनाचा आज 65 किलोचा मोदक अर्पण करण्यात आला. सर्व युवकांचं शक्तिस्थान आहे दीपक भाऊ, त्यामुळे त्यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करण्यात आली. महाआरती झाली आणि सर्व कार्यकर्ते त्यावेळेस भाऊंसाठी उपस्थित होते.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.